नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व प्रकारच्या गायी यांची माहिती आपण आपल्या या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही गाय कव्हर करतोय, मालकाला याची माहिती विचारून घेऊया. पॅचला जबरदस्त असे हे आहे, तुम्ही बघू शकता. किती दिवस टायमिंग आहे?
त्याला 15 तारीख आहे.
15 तारीख आहे.
हा, दोन दात.
दाताला दोन दात.
हा.
आणि पहिला रोय काय?
पहिला राहतो.
जबरदस्त अशी कास सोडलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. सडामध्ये सुद्धा अंतर आहे. किंमत काय सांगता येईल?
1.65.
एक 65.
65.
बर, फायनल काय होतील हे?
1.40 पर्यंत द्यायचं.
1.40च्या आत काय होणार नाही का?
नाही होणार.
बर, बघा सांगायला 1.65 मालकाने सांगितलेलं आहे, पण 1.40च्या खाली देणार नाहीत म्हणतायत. बघा पॅचला जबरदस्त असे आहे.
हाय.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुषार कांबळे.
हा.
7558361400.
बघा, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा तुम्ही बघू शकता कसला कशा प्रकारचे आहे. किती होय?
पहिला
पहिला रोय. बरं, किती दिवस बाकी आहेत अजून?
नाही, दुधाव आहे.
कशावर आहे?
दुधाव.
म्हणजे पहिलं वेत होऊन दुधावर आहे.
हा, दुधावर चालू, दुधावर.
बर, चालतंय. बघा पहिलं वेत झालेलं आहे आणि दुधावर चालू आहे. किती दिवस झालं दुधावर आहे?
1.5 महिने झाले येऊन.
दीड.
6-6 लिटर दूध आहे. दोनशे आहे.
6-6 लिटर. दाताला दोषी आहे. बर, गाभून वगैरे काय नाही अजून.
नाही नाही.
काय सांगता किंमत?
45 सांगतोय.
किती?
45.
45. बर, कमी जास्त काय होतील का?
उतरी.
गाव कोणतं आहे?
उदनवाडी.
तालुका?
सांगोला.
सांगू. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिनकर शिंगाडे. 8010897308.
बघा अशा प्रकारचे जर कोणाला गाय पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता तुम्ही ही गाय बघू शकता, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची गाय आहे. बघा सडामध्ये सुद्धा अंतर आहे, सडा सुद्धा चांगली आहे, कास चांगली सोडलेली आहे आणि आता सकाळी वेलेली आहे. खाली काय हो?
कोण झालाय?
कोण झाला आहे? बर, हे किती वंदा आहे?
पहिला रोज चौसे.
पहिल्यांदा दाताला चार दात.
बर, हिची काय मागणी झाली आहे
1.20ला द्या म्हणते.
का? तुम्ही काय सांगताय?
1.40 शेवट.
1.40च्या आतमध्ये नाही?
नाही नाही.
बघा, 1.40च्या आतमध्ये मालक म्हणतायत देणार नाही. सांगायला 1.5 लाख सांगतायत, पण 1.40ला सोडूया म्हणतायत. 1.20ची मागणी झाली आणि खाली खोंड झालाय, सकाळी वेली. तरी साधारण कितीपर्यंत मिळाली ही?
25 लिटरच्या आसपास पिळेल.
25 लिटरच्या आसपास मिळेल म्हणतायत. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9860.
9860.
67.
67.
17.
1776. पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, आता आपण ही गाय कव्हर करतोय. कसला कशा स्वरूपाची आहे तुम्ही बघू शकता. अजून थोडी कच्ची आहे असं वाटतं. किती आहे? पहिल्यावर आहे ना? पहिला. किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस.
15 दिवस. बघा, हिला 15 दिवसाची अजून ही कच्ची आहे, तुम्ही बघू शकता.
बोलत बसायचं नाही.
काय किंमत सांगली होई?
त्याचे 1.5 सांगतोय.
1.5.
दोन दात पाडी.
दाताला दोन दात आणि 1,05,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे आणि 15 दिवस बाकी आहे.
हे आदत बच्चे.
काय मागणी झाली आहे का?
ते 75 मागते.
75ला मागते ती काय? किती?
90 90 म्हणतो.
90ला सुटेल का? बर, ही पण तुमचीच आहे का?
हा, आमची आता एवढी आदत पाडी ती.
आदत पाडे. ही वेली काय?
त्याच्या आईचं दूध आहे 35 लिटर. आता वेली पाडी खाली.
ही जायचं 35 लिटर दूध होतं.
35 लिटर रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड.
बर, आता कधी? आता सकाळी वेली का?
आता येईल 10, 15, 20 मिनिटं झालं.
बर, हेच काय सांगताय?
त्याचे 1.25 सांगतो.
1.25. फायनल काय होतील पण?
5 झाले, बोला.
बघा, 1.25 सांगतायत, पण व्यवहारला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील म्हणतायत.
होय, खाली काय झालं? पाडी पाडी ब्रिडिंगची पाडी ती, एबीची ब्रीडिंग.
ABSची पाडे आहे म्हणतायत. बघा, अतिशय टॉप क्वालिटीची अशी ही पाडे आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
महेश अंदासे.
हां, राहणार?
राहणार इंदापूर.
हां, मोबाईल नंबर?
9730.
9730.
99.
99.
1709.
1709. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता आपण ही गाय कव्हर करतोय. मोठ्या मापाचे आहे आणि पॅचला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. कासला अजून जरा कच्चा आहे.
95 95.
मालक 95,000 किंमत सांगत आहेत. किती आहे?
शिजन आहे तिचं सांगतोय. शी दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. ही दुसऱ्यांदा आहे आणि ह्या गाईचं 95,000 रुपये सांगितलेलं होतं. आपल्याला वाटलं ह्या गाईचं 95,000 सांगतायत काय. हिची पण किंमत विचारून घेऊया. किती दिवस टायमिंग आहे होईला?
15-3 आठवडे गेले.
15-3 आठवडे म्हणजे 20 एक दिवसाची कच्ची आहे.
20 दिवसाची कच्चे.
20 दिवसाची.
गावाले.
हिची काय सांगताय हो? हिची किंमत? हा, 1,20,000. बघा, 1,20,000 रुपये मालकाने किंमत सांगितली आहे, पण व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
साधा आहे म्हणले मग आहे का?
दाताला सहा दात आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे.
साधा आहे म्हणून सांगेल.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सागर विलास दीडवाले.
हा.
80 70 90 44 65.
80 70 90 44 65. गाव कोणतं?
म्हसवड.
म्हसवड. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाई कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता पूर्णपणे. कास मेंढ कास आहे हिची. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेळ जीव?
पोटात दुसरं.
पोटातलं तिसरा आहे काय? दुसऱ्या वेताला काय पिळाली?
10 11 10 11 पिळे.
10-11 म्हणजे दिवसाला 20 लिटर.
20 लिटर.
बर. आणि अजून हिला दिवस किती बाकी आहेत?
9 दिवस आहेत.
9 दिवस बाकी आहेत. बर. किंमत काय सांगता हिची?
75 सांग.
किती?
75.
75. बर. व्यवहार बसल्यानंतर काय कमी जास्त होतील का?
हो.
बघा, पोटातलं तिसरा आहे आणि व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणतायत थोडेफार कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे तुमचं?
म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्ता मेचवे.
हा.
मोबाईल नंबर 7709 500 9 515 500 515 810.
7709 किती? 90 515 810. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही गाय कवर करतोय आपण. बघा, तुम्ही बघू शकता. किती म्हणताय होई? किती वेताची?
पाचवी येत आहे पोटात.
पाचवी येत आहे काय? किती दिवस टायमिंग अजून?
टायमिंग दूध गाभण.
हा, दूध गाभण आहे का?
दूध गाभण आहे.
आता दूध चालू आहे का सध्या? बर. किती दिवस झालं भरवली हिला?
4 महिने झाले.
हा, 4 महिने.
4 महिने झाले, 4.
4 ते 5 महिने झाले भरवलेले आहे आणि सध्या दुधावर चालू आहे. 4 ते 5 वेत झालेली आहे हिची. काय मागणी झाली का हिची?
हां,
मागणी झाली का?
मागणी झाली की.
कितीपर्यंत मागते ती?
सध्या 35 पत्र मागते.
तुम्ही काय म्हणताय?
50 आलं तर देईन म्हणते.
बघा, मालक म्हणतात 50 आले तर देऊया. दूध किती चालू आहे सध्या? 14 लिटर. बघा, दूध सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं आहे आणि 4 ते 5 महिन्याची गाभण आहे. गाव कोणतं आहे तुमचं? गाव, तालुका सांगोला.
आता हे पहिलं रुपाडे आता आपण कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. दादा, किती दिवस टायमिंग आहे हिला? किती दिवस अवकाश आहे हिला? हा, 8-10 दिवस.
8-10 दिवस.
बर, दाताला कसे?
दुशी.
दाताला दोषी आहे. बर, काय मागणी झाली का हिची? चालू आहे का? काय किंमत सांगता हिची?
85.
85. बर, फायनल कितीपर्यंत होतील?
बोला की, तुम्ही बोला की.
बघा, 85 सांगायला सांगतायत, पण व्यवहारला बसल्यानंतर काय तर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतायत. बर, किती एकच गाय आणली का? बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हनुमंत कोळेकर.
राहणार?
आरेवाडी.
आरेवाडी.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
915872
915872
6297.
6297. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.